अहो हे काय?
चाय पिता ना हो? या मग एका टायमाला एकच करावं. हम्म. अच्छा. शेवंत नगरकरणीचा तमाशा आलाय तालुक्याला. काय मंडळी, सुटायचं का?
अरे मग सोडा की.
हा चला मग.
आजीबाई, इथली शाळा कुठे आहे? कुणी एक धड सांगायला तयार नाही.
अरे बाबा, ही तर कुणाला विचारायचं नाही, बघत बघत जायचं, दिसली की तीच म्हणायची शाळा.
मी सदाशिव तुकाराम देशमुख, पिंपळगावला होतो. परवाच बदलीची ऑर्डर मिळाली, लगेच निघालो. आजच कामावर रुजू व्हावं म्हणतो. इथं राहायची सोय
मारुती शिपाई नाही भेटला तुम्हाला स्टँडवर?
नाही. तसा मी एकटाच आहे, लग्न झालेलं नाही ना अजून. एखादी खोली मिळाली तरी.
लग्न झालेलं नाही <laughs> म्हणजे एकदम अनमॅरिड.
हो, म्हणजे करायचा विचार आहे.
अहो मग उभे का? बसा ना, बसा बसा. नाही तर असं करा, बसू नका, मी तुम्हाला जागा दाखवतो. चला, वाटेत जरा नीट आहे, जरा सांभाळून. <laughs> धोतर आहे, चला. <laughs> हा, ही जागा <laughs> इथं पूर्वी शाळेची ही होती. ही काय आपली ही हो, ही ही हा तालीम होती.
तालीम
आता सध्या रिकामीच आहे, तुर्तास राहा इथं दुसरी जागा मिळेपर्यंत.
बरं होईल मग.
<laughs> एक गोष्ट लक्षात ठेवायची, उद्या आठवड्याचा बाजार, सुट्टीच आहे. परवापासून काम सुरू.
हो बरं आहे.
<laughs> आज <laughs> आमच्याकडेच या.
काय जेवायला? नाही नको, नाही नको.
अहो या, अहो या ना, या म्हणतो ना.
हो कशाला? हो बरं येईन मी.
<laughs> बरं
हो हो.
या, नक्की या, मी वाट पाहतो.
ही शांता आमच्या मुलीची पहिली बायको, नाही आमच्या पहिल्या बायकोची मुलगी. स्वयंपाकात एकदम तरबेज नाही काय ग?
हो ना.
चांगली नॉन मॅट्रिक आहे, शिवाय शिवण कामात नंबर 1.
असं का वा?
झालं तर आपलं भरतकाम. हो, तिचं बाळ पाहिलं तुम्ही?
तिचं बाळ किती वर्षाचं?
ते काय भिंतीवर.
भिंतीवर बाळ?
हे हो काय नाना?
लाजू नको शांते, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, खरं बोलताना लाजू नये माणसानं. <laughs> तर आता ती पुन्हा SSC ला बसायचं म्हणते.
चौथ्यांदा.
<laughs> तर तुम्ही जरा काही तिला मार्गदर्शन वगैरे, म्हणजे काय रेग्युलर शिकवणीच नाही माहिती. सावकाश सावकाश प्या, पाणी प्या. <laughs>
इथं एखादी खानावळ म्हणजे काय उद्यापासूनच इथं.
हो आहे ना, एक खाजगी एक खानावळ आहे इथं. मारुती शिपाई घेऊन जाईल तुम्हाला उद्या सकाळी. दोघी मायलेकीच आहेत, मुलगीच बघते सगळं काही.
काय बुवा? ए, दात तोडील. चल.
कशी आहे आईची तब्येत?
आता बरी आहे.
हे काय आली, काय आली, काय आली? मला वाटलं काय चालली.
मला वाटलं साप आला.
या.
खरोखरच साप आहेत मेले. कुच करायच्या आतच मुंडकं ठेचलं पाहिजे, तरच आपला निभाव लागेल इथं.
अगं पोरीच्या जातीनं जरा घाबरूनच असावं, नाहीतर काहीतरी वेडवाकडं घडायचं एखाद्या वेळी.
तू काही म्हण आहे, पण ही गरीबाची दुनियाच राहिली नाही बघ.
राधा मावशी, हो राधा मावशी.
बघ ग कोण आलंय ते.
कोण आले मारायला इथं?
इठल इठल, हे नवीन मास्तर शाळेत आले.
बरं मग
असं काय बरं का राधा मावशी?
यांच्या आईचं नाव राधा मावशी. आजपासून यांना इकडे जेवायला येऊ द्या का?
महिन्याचे 7500 रुपये पडतील.
चालतील का हो?
चालेल.
खाडा धरणार नाही. भात आमटी पोळी भाजी.
दोन्ही वेळेला?
नाही, रात्रीला भाकरी.
चालेल.
पैसे आगाव.
हो.
पैसे एवढ्यात घेऊ नका.
का?
अहो तुम्ही किती दिवस टिकताय हे महत्वाचं आहे. पहिला मास्तर 8 दिवसात पळाला, दिलेले पैसे बुडाले म्हणून म्हणतोय. मग द्या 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 द्या.
राधा मावशी,
मास्तर आहेत ना, मास्तर माणूस कधीही पैसे बुडवत नाही.
हो.
अगं पण
केव्हाही द्या हो. द्या इकडं.
काय बी म्हण छाप्या, त्या पोरीनं भर बाजारात तुझा शेंडा फुटला का?
बरोबर आहे,
बोलू देवा बुराव, नुसत्या बोलण्याने अंगाला भोकं पडतात काय? मग
हे बरोबर आहे.
हा. आणि तिनं थोबाड रंगवलं ते का ते बी गोड लागलं?
हे आता बोल की.
माणसं होती रा आसपास, नाही तर तिच्या आईला.
अरे तुझ्या दम नाही का?
हम्म
अरे त्याला आईचं दूध प्यावं लाग.
हम्म हम्म मग तुम्ही बघाच बेट्याव, च्या आईला पिछा सोडत नाही मी.
सख्या
अरे वा.
तुम्ही तिथे जेवायला जाऊ थांबा मेंबर हो जाण्याशी गाठ पडते.
हम्म हम्म
अरे का
अरे
काय दम नाही छाप्या तुझ्या.
तू बघाच आबोराव, पण च्या आईला एकली गावली पाहिजे र. नाही रस्त्यानं ओढत नेली या 8 दिवसात तर माझं बी नाव नाही छबराव.
वा, अशी हिंमत पाहिजे.
नेत्राग्नी चालल्या ज्वाळा, भेदिले सूर्यमंडळा. कोण आहे आत या.
<laughs>
अरे बापरे, तुम्ही?
तुम्ही काय म्हणता मला? मला की नाही शांताच म्हणा. आमची आई तर मला ए शांते असंच म्हणते.
बरं असू दे असू दे.
<laughs>
का आला होता तुम्ही?
मला की नाही इतकी लाज वाटते सर.
सर?
मग काय म्हणू?
सर नको, तुम्ही गुरुजी म्हणा, गुरुजी.
इश्श, गुरुजी म्हटलं की कसं म्हातारं म्हातारं वाटतं.
आणि सर म्हणजे काय, तरण तरण वाटतं. <laughs>
तुम्ही किती छान बोलता. <laughs> करायची ना शिकवणीला सुरुवात?
काय शिकवणी? थांब मी.
ओ, हे काय, हे काय?
आमच्याकडे पण अशी आहे फुंकणी, पण तिला अशी भोक भोक नाहीये.
रोज वाजवा, हळूहळू पडतील.
माझा की नाही इतिहास अगदी कच्चा आहे.
तुमचा भूगोलही कसा दिसतोय मला.
अय्या, तुम्हाला कसं कळलं?
दिसतंय ना स्पष्ट.
मी की नाही खूप खूप पाठ करते, पण माझ्या काही लक्षातच राहत नाही. शिवाजीचा मुलगा तानाजी, तानाजीचा बाप शहाजी, झालंच तर चांदबीबी कोण होती?
माझी आई.
<laughs>
आज एवढंच पुरे. आज शिकवणीचा पहिलाच दिवस आहे ना, शाळेची वेळ झाली, अजून मला जेवायला जायचंय.
हे हो काय?
काय काका इकडं कुठं?
मंडळी बाहेर गेले.
कशा करता?
बाळणपणासाठी.
अरे वा, चांगला आहे.
आमटी झाक झाली.
आवडली का? घ्या घ्या घ्या, वाढा वाढा जरा.
घ्या घ्या,
हा हा वा.
थोडी थोडी.
मला
हा.
मला.
आमटी नको मला, तूप आहे का आणखी थोडस?
तूप तेवढाच.
मग दूध निदान.
आधी सांगायला पाहिजे. जेवण आवडलं का मास्तर?
बापरे, सगळं ठीक आहे, सारखा ठसका लागतोय.
अगं मग थोडं दूध आणून वाढ. अगं दुपारच्या चहा पुरतच आहे. असू दे, वाटीतून घेऊन ये जा.
अहो आमची काय पिताय? पाणी प्या, पाणी पाणी प्या, पाणी प्या.